कसं चुकून कसं बघतीस तू? हे पडलं का तुझं डोळं?
अरे झप झप, अरे झप की चालते हो गाऊन घालून इली हो, उगाचच्या उगाच की चालत बसत. हिला जो लग्न करून मी आणलाय का मला जो घर जावाई केला नाही समजतच नाही.
अहो तात्या हो, अहो केवढ्यान बोंबलताय, कशाला वहिनी बरोबर भांडताय? हलू बोला जरा, नाक्यात आवाज जातोय.
अरे काय सांगू तुला, ये बस आलाय तर.
कसं भांडायचं नाही बायकांबरोबर, कशाला उगाच त्या बिचाऱ्या आपल्या साध्या सुध्या वहिनी आहेत आपल्या.
अरे तुला सांगतो ना, बरा झाला आणला. तुला सांगतो ना, अरे त्या जुन्या टायमात जो बरा होता.
कुठल्या जुन्या टायमात?
म्हणजे ते राजे बिजे होतं बघ.
हा.
तेव्हा तेव्हा कसा होता तुला सांगतो, तर जायचं हो युद्धाबिद्धाला तिकडं कुठं लांब लांब जायचे हो, आणि तिकडनं येताना एक नवीन राणी आणायची.
होय.
तरी पण जो जुन्या राणीला काय फरक नसायचा माहितीये.
काय सांगताव का?
मग आणि हा इथं बघ, अरे श्रीखंड सांगितला नव्हता तर आम्रखंड आणलाय, त्याच्यावर ना 2 तास किती चालताय चालताय. अरे गप मी येते.
हो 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 हो, राहू दे तात्या, कशाला उगाच.
थांब थांब.